काय बाबा?
काय रे बाळा, शंभू दिसा ना.
Babdya बाहेर गेला का शंभू?
शंभू कुठे आहे?
का तुला बाहेर जायचंय नक्की काय?
शंभू कुठे आहे Babdya?
हम्म.
ए बबड्या, शंभू कुठे आहे आपला? हा कुठे आहे शंभू? कुठे आहे कुठे आहे शंभू? बघ त्याला दिसाना तर तिथं कावऱ्या बावऱ्या झाला का नाही बघ. बबो Babdya, ए पिल्या, कसं आहे बघाय का? कुठे आहे ब्राउनी? शंभू कुठे आहे शंभू? बब्या काय बघतो रे बबडू? बबल्या, अरे शंभू दिसना आहे ना, तर बघ लागला हे करायला, बघतो इकडे तिकडे शोधतोय त्याला. हा काय शंभू दाखवतो, चल शंभू घरात आहे आपल्या, चल तिकडे तिकडे चल, ये इकडे. हे बघ इथं बसलाय, हाय का
हे बी ठेवलेलं आता एवढं.
हाय का हाय का? हा आणि तू बघतोय बाहेर.
आई उठून देऊ.
होय Babdya, आणि तू बाहेर बघतोय त्याला. हा येडा लय जीव आहे शंभूवर. या हे Babdya हुशार आहे रे. शंभू आतमध्ये होता घरा बेडरूम मध्ये, तर बघ कसा. अरे Babdya हा.